शांती ब्रह्म एकनाथजी महाराज म्हणतात, करा रे बापांनो साधन हरीचे, जनी करणीचे. आम्ही काहीही सांगू, जे पटलं ते सांगायला आम्ही तयार होऊ, पण त्या तीन गोष्टींचा परिचय आम्हाला माहिती असला पाहिजे. ज्ञानोबारायांनी सुद्धा पडदा टाकून तुम्हा आपल्याला सांगितलं, तुकोराय तुकोबाराय सुद्धा पडदा टाकून सांगतात, मुक्ताई महाराज बी पडदा टाकून सांगतात की बाबा ही उघड्यावरची बाब नाही. ज्ञानाचा विषय हा एकांताचा विषय आहे आणि एकांताचा विषय म्हणजे हरिमुख.
ओ माझ्या गुरुने मला गबाई नेले एकांत, माझ्या गुरुने मला गबाई नेले एकांत, ज्ञानाचा बाग लाविला हृदयात, ज्ञानाचा बाग लाविला हृदयात.
हो, हा एकांताचा विषय आहे. श्रीमंती कोणाकडून घेणदेण करायची असली, लाखोने व्यवहार करायचा असला तर आपण काय सांगतो, या गल्लीत देऊ, गल्लीत देतो. गल्लीत श्रीमंती देणघेण होत नाही. तशी साधूची श्रीमंती सुद्धा हा एकांताचा विषय आहे. ज्ञानोबाराय म्हणतात, मातेच्या कर्णकुहरी नेनो कै श्री त्रिपुरारी सांगितले जे. मलाही माहित नाही म्हणले, माहित नव्हतं असं नाही, माहिती होतं, पण पडदा टाकला की त्रिपुरारींनी जे मातेच्या कर्णकुहारामध्ये सांगितलं तेच मात्र माझ्याकडे आहे, पण मला सांगण्याची ऑथॉरिटी नाही. त्याला सिद्ध पुरुष पाहिजे, जे परमहंस संहितेपर्यंत पोहोचलेले असले पाहिजेत आणि त्यांच्या मुखारविंदातनं अनन्य शरणागत असलेल्या ते जीवाला ते भेटतं, अन्यथा इतरांना ते भेटत नाही. आम्ही पोपट बनू शकतो, काय बनू?
पोपट बनू, आम्ही वाचिक बनू, आम्ही कीर्तनकार बनू, प्रवचनकार बनू, पण साधक बनू संदेह आहे. आणि साधक बनण्यासाठी तुम्हा आपल्याला हे जोपासनायुक्त ब्रीद तुमच्या आपल्या ठिकाणी आलं पाहिजे. आणि ते एकदा आलं तर परिणाम स्वरूप काय होतं, तर तुकोबाराय म्हणतात अभंगाचं प्रथम चरण.
साधकाची दशा उदास नसावे, साधकाची दशा उदास नसावे, साधकाची दशा उदास नसावे,
साधकाची दशा उदास असावे, साधकाची दशा उदास असावे, साधकाची दशा उदास असावे, साधकाची दशा उदास असावे.
उपाधि नसावे अंतर्बाह्य, उपाधि नसावे अंतर्बाह्य,
उपाधि नसावे अंतर्बाह्य, उपाधि नसावे अंतर्बाह्य.
लोलुपता काय निद्रेते जिणावे, लोलुपता काय निद्रेते जिणावे, लोलुपता काय निद्रेते जिणावे, लोलुपते काय निद्रेते जिणावे,
सोपे उदाहरण सांगतो. एका आईच्या बाळाला एकशे आठ ताप होता. किती? एकशे आठ डिग्री ताप होता. आणि त्या आईने मात्र त्या बाळाला दवाखान्यात न्यायला सुरुवात केली. रिक्षेत बसले, दवाखान्याच्या पॉइंटवर गेले, काउंटरवर बसले, नंबरची रशीद फाडली. आईला त्या बाळाचा ताप मोजून मोजून मात्र ठल विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठल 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 विठ्ठल
बोला पुंडलिक
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. श्रीमद सद्गुरु गजानंद श्रीपाद बाबा की जय. श्रीमद सद्गुरु
सद्गुरु नारायण बाबा माने बाबा शांती ब्रह्म एकनाथ
महाराज की जय.
बोलो रे भाई सब संत.
सब संतान की जय.
डॉक्टर कितीही दयावान असेल, डॉक्टर कितीही प्रेमळ असेल, तरी त्या बाळाच्या अंगाला हात लावल्याबरोबर डॉक्टराच्या डोळ्यातून अश्रू येणार. रडेल कोण? आई रडेल, इतरांना रडू येणार. आता डॉक्टर त्या बाळाबद्दल आसक्त आहे का उदास आहे? उदास आहे. दिवसभर कंडक्टर बसमध्ये बसतो, दिवसभर तिकीट फाडतो, मुंबई ते धुळे प्रवास करतो, दिवसभर पन्नास वेळा नोटा मोजतो. किती वेळा? पन्नास वेळा मोजतो, शंभर वेळा मोजतो, पण घरी जाताना त्या नोटा मात्र खिशात टाकून घरी नेतो. नेतो नाही. कंडक्टर त्या नोटांबद्दल आसक्त आहे नाही. काय आहे? उदास आहे, उदास. बँकेत गेले, कोणाचे दहा लाख भरणे होतात, कोणाचे पाच लाख भरणे होतात, कोणाचे वीस लाख काढणे होतात. बँकेचा तो कॅशियर असतील नसतील तेवढ्या नोटा मोजतो आणि घरी येताना कमिशनचे दहा लाख खिशात घालून आणतो. आणतो काय असतो नोटांबद्दल?
नाही. उदास.
उदास असतो, उदास. आता आम्ही जन्माला आलो, चांगल्या बंगल्यात आलो, Two B H K, three B H K, one hall, five kitchen, five bed, एवढा मोठा रूम. म्हणे काही नाही, दोन करोडचा आहे. जन्माला आलो बंगल्यात, बंगला घेऊन आलो नाही, जाताना बंगला घेऊन जाणार आहोत. मग आता तुमची आसक्ती त्या बंगल्यावर का उदासीनता? असा एकही जीव नाही की ती उदासीनता प्रगट करेल. काही येणार आहे सोबत येईल, पण आसक्ती आसक्ती सुटत नाही. एका बाळाने एक बारा कपांचा सेट आणलेला होता. पाहुणे आले, म्हटले बाळा तू हात लावू नको, मी देते पाणी. आई म्हणले नको बाळा, देऊ नको. पण बाळ म्हणलं आई लई छान ग्लास आहेत ग, माझ्यासारखे गोमटे आहेत, गोरे आहेत, मी देतो. आईने ते ग्लास त्या बाळाच्या हातात दिले. अर्ध्यावर बाळ गेला आणि पाय सटकला, बाळ खाली पडलं. काय फुटलं?
बस.
आईने बाळाला पाहावं का ग्लास पाहावं? आई ग्लास पाहते. काय पाहते? आता आईची आसक्ती सुटली.
नाही.
जे आम्ही कमवलं त्याच्यावरची आमची आसक्ती सुटत नाही, देवाने दिलं त्याच्यावरची कशी काय सुटेल? शेवटच्या टायमाला आम्ही काय काय करतो त्याचा इतबार नाही. म्हणून साधू महात्मे म्हणतात की साधना करा, साधक व्हा, साधना करा, देहभाव टाका. आणि देहभाव टाकाल तर मग मात्र तुमची दशा उदास होईल. पण देहभाव टाकला नाही तर दशा उदास होणार हा.
नाही.
तुकोबाराय म्हणतात आम्ही तुमच्यासारखे कर्मठ म्हणून जन्माला आलो, आमच्याकडची प्रॉपर्टीचा विचार केला तर आम्ही त्या काळातले पासष्ट लाखाचे जागीरदार होतो. पण हळूहळू आम्हाला कळायला लागलं, आमच्या मनातला उद्वेग वाढता झाला आणि आम्ही मात्र शोध करायला सुरुवात केली. काही म्या उद्धार पावेन, काही कृपा करेल नारायण, आयशे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त माझे. पासष्ट लाखाच्या जागीरदारीमध्ये मला चित्ताला समाधान नाहीये. मग चित्ताला समाधान प्राप्त करण्यासाठी साधूंचा शोध केला. साधू भेटले.
कासयाने भेटतील साधू. विचारा, आम्ही कोणाला विचारत नाही. महाराज काय विचारायची गरज आहे? गाडी आहे, घोडा आहे, पैसे टके, कथा ऐकतो आम्ही, कीर्तन ऐकतो, कीर्तन करतो, आम्हाला काय गरज आहे साधनांची, साधकात बनायची काही आम्हाला गरज नाही. पण संत महात्मे सांगतात तशाने ते शक्य होणार नाही.
नाही.
झडझडीत वैराग्य तयार झालं आणि साधूंनी मात्र त्यांना गाठलं, त्यांनी साधूंना गाठलं. आणि ज्या वेळेला त्यांची स्थिती तयार झाली त्या वेळेला त्यांनी आतून उर्म्या तयार केल्या आणि त्यांनी म्हटलं साधकाची दशा उदास असावी, उपाधी नसावी, अंतर्बाह्य.
उदास असावी अंतर्बाह्य
आमचे दहा रुपये हरवले तरी चार जणांना विचारतो, इकडूनच गेलो, कुठं पडले, किती रुपये? पासष्ट लाखाची वाटून दिली, कुठलाही खेद केला नाही, कुठलाही विचार केला नाही. आणि आमचा विचार चालू राहतो, कीर्तनाला जातो, भाडं भेटेल का नाही. इथून सुरुवात. बोलते मगर करते मुंह के बडे काला मुंह लेके जाएगी फिर साई के दरबार.
नाही. लेख जाएगा.
काळं करून देवाकडे जाणं चुकीचं आहे, पण सोजवड होऊन देवाकडे जाणं तेच बरोबर आहे. विठाला विठाला. उपाधींना बाहेर निघणं म्हणजे साधनेत विलीन होणं. आणि जो जो जीव साधनेकडे जातो त्याची मात्र तहान काय होते, भूक काय होते, झोप काय होते, नाही का? संत महात्मे म्हणतात आम्ही गाफील होतो, पण साधूंनी आम्हाला सावध केलं. सावध झालो, सावध झालो,
सावध झालो, सावध झालो,
सावध झालो, सावध झालो,
सावध झालो, सावध झालो.
हरिच्या
हरिच्या आलो जागरणा, हरिच्या आलो जागरणा, हरिच्या आलो जागरणा, हरिच्या आलो जागरणा, हरिच्या आलो जागरणा.
तेथे वैष्णवांचे भार,
तेथे वैष्णवांचे भार,
तेथे वैष्णवांचे भार,
तेथे वैष्णवांचे भार, जय जयकार गरजती, जय जयकार गरजतसे, जय जयकार गरजतसे, जय जयकार गरजतसे, जय जयकार गरजतसे, जय जयकार गरजतसे.
हो, आम्ही सावध झालो. आमच्या प्रपंचाकडचं लक्ष आम्ही बाजूला केलं आणि आम्ही सावध होऊन काय केलं? सावध झालो, सावध झालो, हरी चालो जागरणा, हरी चालो जागरणा, जेथे वैष्णवांचे भार, जेथे वैष्णवांचे भार, जय जयकार गरजती, जय जयकार गरजती. सगळ्यांनी प्रेमाने बोलायचंय. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, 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 हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी,
हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ
नारायण वासुदेव.
नारायण वासुदेव.
जेथे वैष्णवांचा भार जय जयकार गरजती. कृष्ण विष्णू हरी गोविंद या नामाचा निखड प्रबंध, माझी आत्मचर्चा विशद उदंड गाती येथे. या ठिकाणी कृष्ण विष्णू हरी गोविंद नामाचा गजर आहे, आत्मचर्चेचा विशेष भार आहे. आणि ज्या ठिकाणी आत्मचर्चा असेल, कृष्ण विष्णू हरी गोविंदाचा गजर असेल.
माझे भक्त गाती जेथे, नारदा मी उभा तेथे. नारदा मी उभा तेथे, नारदा मी उभा तेथे.
माझे भक्त जाते
नारदा मी उभा तेथे, नारदा मी उभा तेथे, नारदा मी उभा तेथे.
भक्तांचा ज्या ठिकाणी संघ आहे, हरिदास ज्या ठिकाणी आहेत, निके भगवंतांचे साधक आहेत, त्या ठिकाणी माझा परमात्मा राहतो, नित्य वस्तीला राहतो. कधी कधी पाहून शरवानी येत नाही. देव जदा सदा जवळी असे, या लागी जन कैसे पिशे, पाहो जाती देशो देशे. कोणी कुठे कोणी कुठे, इकडे तिकडे शोधी शिकारे फिरशील बेड्यापरी, वसे तो देव तुझ्या अंतरी. देव सदा जवळी असे, देव जवळच आहे. देव कुठे दूर गेलेला नाही. देवाला काही शिक्षा झाली नाही. देव काही कोणाच्या ऋणात राहत नाही. देव म्हणतो मी नित्य सेवा करायला आलेलो आहे, माझ्या सेवे वाचून तुमचं कुठलंही काम होत. हा, आपण नुसतं म्हणतो झाडाची या पान आले ज्याची सत्ता राहिली अहंता मग कुठे, आणि अहंता पाडल्या वाचून राहत नाही. का हो, सत्याचं आयोजन कोणी केलं? मी केलं. ए मी केलं. रातचं कीर्तन कोणी केलं? मी केलं. हे चालणार नाही. संत महात्मे म्हणतात मी माझी आठवण विसरले जयाचे अंतकरण, पार्था तोची संन्यासी जाण निरंतर. संन्यासी आणि साधक बनायचं असेल तर साधनेचा विचार करा. मग आता साधनेसाठी काय करावं लागेल? पोटभर खावं लागेल, देहाला पुष्ट करावं लागेल, मसकभर झोपावं लागेल. नाही नाही नाही. तुकोबाराय म्हणतात अनादी काळापासून आहार, निद्रा, भय, मैथून या सगळ्या उपाधींना भोगत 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 तुम्ही इथवर आले. आता उपाधी त्यागा आणि उपाधी त्यागून काय करा तर अभंगाचं दुसरं.
लोलुपता काय निद्रेते जिणावे. लोलुपता काय निद्रेते जिणावे. लोलुपता काय निद्रेते जिणावे. लोलुपता काय निद्रेते जिणावे. भोजन करावे परिमित. भोजन करावे परिमित. भोजन करावे भोजन करावे परिमित. भोजन करावे परिमित. भोजन करावे परिमित. भोजन करावे लोलुपते काय निद्रेते जिणावे. लोलुपता काय निद्रेते जिणावे. निद्रेते जिणावे. निद्रेते जिणावे.
हो, आमची एकादशी जरी राहिली तरी आम्हाला मसकभर फराळ पाहिजे. किती? विलास बाबांकडे गेले की केळं खाल्ली, पाच पांडे बाबांकडे गेलं की सफरचंद खाल्ली, बाग बापूंकडे गेलं की मग ते वेफर खाल्ली, आमच्या दाजींकडे गेलं की ते म्हणता हे फराळाचे लाडू आहेत, फक्त काजू किसमिसवाले, दुसरं काही टाकलेलं नाही. चालेल. आहार तरी सेविजे मोले मापे मविजे, निद्रेतेही मानून जे एखादे. आम्ही दुपारी झोपतो, संध्याकाळी झोपतो, परत पाच वाजता जागल्यावर परत झोपून जातो नऊ वाजेपर्यंत. काही काम नव्हतं म्हणून झोपलो.
चालेल. साधना करायची असेल, साधक बनायचं असेल तर तुकोबाराय म्हणतात की ज्यांच्याकडे साधनेचं ब्रीद आहे त्यांना जाऊन परत परत त्या संदर्भात आपल्या विचारणा विचारल्या पाहिजेत. परत परत त्या वस्तूंचं मात्र मंथन केलं गेलं पाहिजे. झोप तर आहेच, परंतु मंथनाने झोप उडते. निघून या गेली झोप, होते आड पाप ते, पाप सुद्धा नष्ट होतं, झोप उडून जाते. आम्हाला झोप लागते. आम्ही कीर्तनात बसलो की दोन बगास जास्त मारतो, संपला विषय, नाही का? तेवढ्यासाठी संत महात्मे म्हणतात, जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, लोलुपता काय निद्रेते जिनावे, भोजन करावे परिमित. आज आम्ही जेवायला बसलो, लई आनंद आला. लोक म्हणतात काय खाऊ, पण आम्हाला आज असं होतं काय काय खाऊ.
काय काय खाऊ.
लोकांना काय खाऊपर्यंतचा विषय असतो, पण आम्हाला असं होतं काय काय खाऊ. शेवटी आनंद मानावा लागला, हात जोडावे लागले काय काय खाऊसाठी.
तुका म्हणे आहार झाला,
तुका म्हणे आड झाला,
तुका म्हणे आहार झाला,
तुका म्हणे आड झाला.
हा विठ्ठल आम्हाची, हा विठ्ठल आम्हाची,
हा विठ्ठल आम्हाचे, हा विठ्ठल आम्हाचे, हा विठ्ठल आम्हाचे, हा विठ्ठल आम्हाचे.
साधक या परिस्थितीला जाण्यासाठी जसा मित्र म्हणून मित्राचं हृदय जिंकायचं असतं, तसं साधना करून साधक बनायचं असतं आणि साधक बनून परमात्म्याशी मैत्री करायची असते. देवाशी मैत्री झाली की संपला विषय, मग कोणी शत्रू शिल्लक राहत नाही. कारण साधनेत एवढा पावर आहे, एवढा पावर आहे, शत्रू मित्र होती व्याघ्रही न खाती सर्पतया. सापाची भीती नाही, वाघाची भीती नाही. तुमच्या जीवनात तुमचा कोणी शत्रू राहणार नाही. आम्हाला तर पावलो पावली शत्रू भेटतात.
शत्रू नावाचा विषय संपला पाहिजे. साधना एवढी करा की त्या साधनेने सगळं जग जिंकलं गेलं पाहिजे. अगोदर स्वतःला जिंकता येतं, मग जगाला जिंकता येतं. पण आपण स्वतःही जिंकू शकत नाही स्वतःला, तर जग कधी जिंकलं जाईल? म्हणून अगोदर स्वतःने स्वतःला जिंका. एकदा स्वतःला स्वतःने जिंकलं की आखा जगत करलो मुठ्ठी में. हा देव हाती चढल्यानंतर, या जगाचा मालक हाती चढल्यानंतर तुम्हाला कोणत्या गोष्टीची कमी राहणार आहे? चिंतामणी आलिया हाता, मग मग काय होईल? अहो मनोरथच पूर्ण होईल. विजय वृत्ती ही हाता, विजय वृत्ती दूर शोधायला जायची गरज नाही. तुमचा प्रत्येक क्षणाला विजय होणार आहे. पण विजय करण्यासाठी स्वतःवर विजय करा, झोपेवर विजय करा, भोजनावर विजय करा, दश इंद्रियांवर विजय करा, मनावर विजय प्राप्त करा आणि त्या पंचविषयांचा नाद सोडण्याचा प्रयत्न करा. पंचविषय प्रत्येक जीवाला नाडतात. एका विषयाने एका प्राण प्राण्याचा प्राण जातो, दुसऱ्या विषयाने दुसऱ्या प्राण्याचा प्राण जातो. अशा पाचही प्रकारच्या प्राण्यांचा पाच विषय प्राण घेतात. मग तुमच्याकडे ते पंचविषय एकाच जीवात लागून आहेत. मग ते पंचविषयांवर जीत किंवा जिंकण्यासाठी, त्यांना जिंकण्यासाठी, त्यांच्यावर मात्र कुठेतरी आधिपत्य करण्यासाठी तुम्हा आपल्याला साधनेची खास गरज आहे. कोणी केली नाही केली तरी चालेल, पण ज्यांनी निका भाव धारण करून ते सूत्र हाती घेतलेलं आहे, साधूंची शरणागती ज्यांनी ज्यांनी केलेली आहे, त्यांनी तरी त्या साधनेपासून दूर जाऊ नका.